नमस्कार मंडळी, रितेश देशमुखच्या बिग बॉस मराठी 6च्या घरात सध्या वादाचे ढग असले तरी एका गोड आवाजाच्या स्पर्धकाने मात्र आपल्या बुद्धीच्या जोरावर संपूर्ण घराची कॅप्टन्सी मिळवली आहे. ती म्हणजे प्राजक्ता शुक्रे. 2004 सालात इंडियन आयडलच्या पहिल्या सीझनमध्ये अभिजित सावंतला तगडी टक्कर देणारी ही मुलगी आज बिग बॉस मराठी 6च्या घराची पहिली कॅप्टन म्हणून मिरवणार आहे. कॅप्टन्सीचा हा पहिला टास्क अत्यंत मजेशीर आणि चुरशीचा होता. तन्वी कोलते, प्राजक्ता शुक्रे, सोनाली, अनुश्री माने यांच्यात ही लढत रंगली होती. टास्कचं नाव होतं बीबी फॉर्म. दोन टीम्स करण्यात आल्या होत्या. ए टीममध्ये अनुश्री आणि सोनाली होत्या, तर बी टीममध्ये तन्वी आणि प्राजक्ता. ज्या टीमच्या मेंढ्यामध्ये जास्त कापूस असेल त्यांना विरुद्ध टीमच्या एका सदस्याला नॉमिनेट करण्याची संधी मिळणार होती. पण इथेच खरा ट्विस्ट होता. नॉमिनेट झालेल्या सदस्याला वाचवण्यासाठी बिग बॉसने एक गुपित ओळखण्याचं आव्हान दिलं होतं. पहिल्या फेरीत प्राजक्ताची टीम जिंकली. त्यांनी अनुश्रीला टार्गेट केलं, पण अनुश्रीने गुपित ओळखलं आणि तन्वीलाच बाहेरचा रस्ता दाखवला. दुसऱ्या फेरीत पुन्हा प्राजक्ताची टीम सरस ठरली, पण यावेळीस मात्र अनुश्रीला गुपित ओळखता आलं नाही आणि ती बाद झाली. आता मैदानात उरल्या होत्या सोनाली आणि प्राजक्ता. तिसऱ्या राऊंडमध्ये सोनालीच्या टीमने बाजी मारली आणि त्यांनी प्राजक्ताला बाद करण्याची खेळी खेळली. मात्र प्राजक्ताने शांत डोकं ठेवलं आणि बिग बॉसने ऐकवलेलं गुपित कोणाचं आहे हे तिने अचूक ओळखलं आणि सोनालीला टास्कमधून आऊट केलं. या निर्णायक क्षणी प्राजक्ताने आपल्या अनुभवाचा आणि निरीक्षणाचा असा काही वापर केला की ती घराची पहिली महिला कॅप्टन बनली. प्राजक्ता शुक्रे हे नाव मराठी घराघरासाठी नवीन नाही. ज्यावेळी देशात रियालिटी शोचा वावर आला होता तेव्हा इंडियन आयडलच्या पहिल्याच पर्वात प्राजक्ता फायनलिस्ट होती. तिथे विजेता ठरलेल्या अभिजित सावंतशी तिची मैत्री आणि चुरस आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. योगायोगाने आज ती पुन्हा एकदा एका मोठ्या रियालिटी शोमध्ये आपली ताकद दाखवत आहे. प्राजक्ता कॅप्टन झाल्यामुळे तिला काही विशेष अधिकार मिळाले. आता घरातील कामाचं वाटप करणं आणि नियमांचं पालन करून घेणं ही तिची जबाबदारी असेल. तन्वी आणि सागर कारंडे यांच्यातील वादात प्राजक्ता आता कोणती भूमिका घेणार हे पाहणं रंजक ठरेल.